नमस्कार. श्री शिव महापुराण रुद्र संहिता युद्धखंड अध्याय क्रमांक 59, विदल आणि उत्पल दैत्यांचा वध. श्री गणेशाय नमः. सनतकुमार म्हणाले, महामुनी वेदव्यासजी, आता मी तुम्हाला शिवचरित्रातील आणखी एक कथा सांगतो. पूर्वी विदल आणि उत्पल नामक दोन महाबलाढ्य दैत्य होऊन गेले. त्यांना ब्रह्माजींनी तुम्हाला पुरुषाच्या हातून मरण येणार नाही असा वर दिला होता. त्यामुळे ते फारच उन्मत्त झाले होते. त्यांनी युद्धामध्ये सर्व देवांना जिंकले आणि त्रैलोक्याचा राज्याचा उपभोग घेऊ लागले. त्यांच्याकडून पराजित झालेले आणि तुच्छ वागणूक मिळालेले देव ब्रह्माजींना शरण गेले. त्यांना विदल आणि उत्पल यांच्यापासून सातत्याने होत असलेले उपद्रव निवेदन केले. त्यांचा बंदोबस्त करण्याची विनंती केली. तेव्हा ब्रह्मदेव म्हणाले, देवांनो, काळजी करू नका, थोडा धीर धरा. त्या उग्र दैत्यांना पार्वतीच्या हातून मरण येणार आहे. भगवती पार्वती आणि शिवजी दोघेही भक्तवत्सल आणि रक्षण करते आहेत. तुम्ही त्यांचे स्मरण करत राहा. ते थोड्याच दिवसात त्या दैत्याचा वध करून तुमचे दुःख दूर करतील, तुमचे कल्याण करतील. ते ऐकून देव स्वस्थ चित्ताने आपापल्या स्थानी गेले आणि शिवपार्वतीचे स्मरण करू लागले. काही दिवसांनी शिवजींच्या प्रेरणेने ब्रह्मर्षी नारद त्या दैत्यांच्या भुवनात गेले. त्यांनी पार्वतीच्या सौंदर्याचे रसभरीत वर्णन केले. ते ऐकून दोघेही दैत्य अत्यंत हुरळून गेले. मोहग्रस्त आणि कामपीडित होऊन भवानीला पळवून नेण्याचा विचार करू लागले. त्यांनी नारदांना तिचा ठाव ठिकाणा विचारला. ब्रह्मर्षींनी कळ फिरवली होती. दैत्यांचा निरोप घेऊन ते संचारार्थ निघून गेले. एके दिवशी पार्वती सख्यांसमवेत चेंडू खेळत होती. जवळच बसलेले शिवप्रभू त्यांचा खेळ बघण्यात दंग झाले होते. खेळताना पार्वतीच्या देहाची होणारी कमनीय हालचाल मन वेधून घेत होती. तिच्या श्वासाबरोबर सगळीकडे सुगंध पसरत होता. चेंडू वर गेला की ती भुवया वक्र करून तिचे चंचल नेत्र वर पाहत असत. खेळताना तिच्या वेणीतील फुले अर्धवट गळत होती. घाम आल्यामुळे तिच्या कपाळावरची कुंकवाची रचना आणि गालांवरची नक्षी अस्ताव्यस्त झाली होती. तिने घातलेल्या चोळीतून तिच्या अंगकांतीची प्रभा विशेष खुलून दिसत होती. चेंडू झेलताना होणाऱ्या आघातांमुळे तिचे तळहात कमळासारखे लाल झाले होते. चेंडूच्या पाठोपाठ तिची चंचल दृष्टी वेगाने फिरत होती. योगायोगाने याच वेळी विदल आणि उत्पल आकाशमार्गाने कुठेतरी जात होते. त्यांनी पार्वतीला खेळताना पाहिले. तिचे मोहक सौंदर्य आणि खेळताना होणारी तिची चित्तवेधक हालचाल पाहून दोघेही मुग्ध झाले. पार्वतीनेही त्यांच्याकडे सहजतेने पाहिले. त्या एका कटाक्षाने ते कामपीडेने विव्हळ झाले. तिला पळवून नेण्याच्या उद्देशाने खाली उतरले.
शाबरी मायेने शिवगणांचे रूप घेऊन ते पार्वतीजवळ जाऊ लागले. त्यांच्या चलचल दृष्टीवरून शिवजींनी त्यांना क्षणात ओळखले. त्यांनी तिला हे गण नसून दैत्य आहेत असे डोळ्यांनी खुणावले. त्याबरोबर ती सावध झाली. आपल्यावरील संकट जाणून ती त्या दोघांच्याही अंगावर चेंडूने प्रहार केला. त्याबरोबर ते गरागरा फिरून खाली आपटून जागीच गतप्राण झाले. कुत्सित कर्मास प्रवृत्त झालेल्या त्या महादैत्यांना मारल्यावर चेंडूचे पार्थिवलिंगात रूपांतर झाले. दुष्टांचे निवारण करणारे म्हणून ते विशेष पूजनीय झाले. ज्येष्ठेश्वराजवळ स्थापन झालेले हे शिवलिंग कंदुकेश्वर नावाने प्रख्यात आहे. कंदुकेश्वर लिंगरूपाने शिवजींचे आविर्भवन झालेले हे वृत्त कळताच ब्रह्माजी, श्रीहरी, सर्वदेव, ऋषी आणि क्षेत्रवासी ब्राह्मण त्यांच्या दर्शनास आले. त्यांनी शिव अंबिकेची स्तुती केली, त्यांना नमस्कार केला. त्या दोघांचे आशीर्वाद घेऊन ते प्रसन्न चित्ताने आपापल्या स्थानी गेले. भगवान शंकरही गिरिजेसह आणि गणांसह आपल्या लोकी गेले. व्यासजी, काशी क्षेत्रातील कंदुकेश्वर शिवलिंग उपासकांना उपद्रव देणाऱ्या सर्व दुष्टांचे पारिपत्य करणारे, भाविकांना भोग, मोक्ष आणि सत्पुरुषांचा सहवास प्राप्त करून देणारे आहेत. जो मनुष्य हे अद्भुत चरित्र प्रसन्नतेने श्रवण पठण करतो त्याला कसलेही भय वा दुःख राहत नाही. तो इहलोकी उत्तम भोग भोगून देवांनाही दुर्लभ अशी श्रेष्ठ गती, मोक्ष प्राप्त करतो. अशा प्रकारे मी तुम्हाला शिवपार्वतीचे कल्याणप्रद आणि परम अद्भुत चरित्र सांगितले. ब्रह्मदेव नारदांना म्हणाले, हे मुने, याप्रमाणे व्यासांना शिवपार्वतीच्या कथा सांगून माझे पुत्र सनतकुमार आकाशा मार्गाने काशीला निघून गेले. येथे रुद्रसंहितेतील युद्धखंड हे प्रकरण पूर्ण झाले आहे. हे इष्टकामना पुरविणारे आणि सर्व सिद्धी देणारे आहे. रुद्रसंहिता ही शिवजींना अत्यंत संतुष्ट करणारी, भुक्तिमुक्ती देणारी आणि शत्रुबाधेचे निवारण करणारी आहे. जो मनुष्य ही संहिता नित्य वाचतो त्याचे सर्व मनोरथ पूर्ण होऊन त्याला मोक्ष प्राप्ती होते. सूत म्हणाले, ऋषींनो, ब्रह्माजींनी नारदांना कथन केलेली ही सर्व संहिता मी तुम्हाला सांगितली. आता तुमची काय ऐकण्याची इच्छा आहे? अध्याय 59वा समाप्त. रुद्रसंहितेतील युद्धखंड संपूर्ण. रुद्रसंहिता संपूर्ण.